आज दिनांक 14 मे, वार मंगळवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. कांद्याला निर्यात मूल्य व शुल्काचा फटका, दरामध्ये क्विंटल मागे 44 रुपयांची घसरण. राज्यातील स्थिती सध्या पाहायला गेलं तर आता पाहायला गेलं तर कांदा निर्यात मूल्य व शुल्काचा फटका जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये कांदा दरावर बसत आहे. खानदेशात 4 दिवसात पुन्हा अवकाळीचा मार, केळीसह ज्वारी, मका, चाऱ्याचे सर्वत्र झाले मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये विविध भागामध्ये पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर खानदेशामध्ये 4 दिवसामध्ये अवकाळीचा जोर चांगलाच वाढलेला आहे. त्यामुळे केळी, ज्वारी, मका व इतर चाऱ्याचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. कापूस दराबाबत छोटेसे अपडेट. कापसाला जे आहे ते मानवत या बाजार समितीमध्ये 7610 रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस दर आपल्याला घसरणीकडेच पाहायला मिळत आहे.
गुंड असं करायचं लय भारी कॅमेरा
मागील काही दिवशी चांगली वाढ होती, परंतु आता सध्या स्थितीला कापसाला खूपच कमी दर मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 7600 ते 7700 रुपयांपर्यंत आपल्याला कापसाला बाजारभाव मिळतानाची स्थिती दिसून येत आहे. मृग नक्षत्राच्या पर्वावर बळीराजा शेतीच्या कामात व्यस्त. खतांचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांसमोर मोठी चिंता. संपूर्ण कुटुंबाची शेती कामासाठी लगबग. शेतकरी मृग नक्षत्राच्या स्वागतासाठी सज्ज. जर आता पाहायला गेलं तर आता पावसाळा लवकरच येत आहे, त्यामुळे जे आहे ते आता बळीराजा कामाला लागलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे आता कामे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. खतांचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांसमोर मोठ्या प्रमाणामध्ये चिंता देखील आहे. उन्हाच्या झळांचे दूध उत्पादकांना चटके, खुराकावर होणारा खर्च निघणे देखील झाले कठीण. पारा 40 पार, पशुधन आजारी पडण्याचे प्रमाण वाढले. वाढत्या उन्हाचा जनावरांवर होत आहे परिणाम. एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलं तर उन्हाच्या झळांचे जे आहे ते दूध उत्पादनाला मोठ्या प्रमाणामध्ये चटके बसत आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर वाढत्या उन्हाचा परिणाम जे आहे ते जनावरांवर होत आहे. ज्वारीसाठी शासकीय केंद्र सुरू, पहिल्याच दिवशी 50 शेतकऱ्यांची नोंदणी. भडगाव शेतकरी संघात रात्रीपासूनच खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांच्या रांगा. जर आता पाहायला गेलं तर ज्वारीसाठी जे आहे ते शासकीय केंद्र सुरू झालेले आहेत. पहिल्याच दिवशी जर पाहायला गेलं तर 50 शेतकऱ्यांची नोंदणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तसेच भडगाव येथील शेतकरी जे आहेत संघात रात्रीपासूनच खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये रांगा लागल्याचं चित्र आपल्याला राज्यात दिसून येत आहे.
आता शेतकऱ्यांना पुढील महिन्यामध्ये जे आहे ते 4000 रुपये मिळणार, त्यासाठी eKYC करून ठेवणे गरजेचे. जर आता पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी PM किसान हप्ता पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांना भेटू शकतो, त्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC करणे देखील गरजेचे राहील. आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये 4000 रुपये येणार आहेत. आता जे आहे ती पुढील महिना लवकरच येत आहे. एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. यंदा भरपूर पाऊस, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. पीक साधारण तर अवकाळीचे थैमान, बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ येथील घटमांडणीचे भाकीत. जर पाहायला गेलं तर त्यानुसार आता जे आहे ते यावर्षी चांगला पाऊस राहणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पीक साधारण राहील तर अवकाळीचे थैमान जास्त प्रमाणात पाहायला मिळू शकते असं जे आहे ते आपल्याला बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ या ठिकाणी जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. सांडवलीत वीज पडून 5 जनावरांचा मृत्यू, गोव्यात वादळी वाऱ्यामुळे पडझड. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता विजा पडून हानी होत आहे. जर शेतकरी मित्रांनो थोड्याफार जरी प्रमाणामध्ये आभाळ जरी दिसू लागले तरी शेतकरी मित्रांनो जनावरांना जे आहे ते योग्य ते गोट्यामध्ये बांधणे गरजेचेच राहील, कारण की विजांचं प्रमाण या अवकाळी पावसामध्ये जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती सांडवली या ठिकाणी आपल्याला 5 जनावरं मेल्याची स्थिती दिसून येत आहे. नुकसानीची माहिती विमा कंपनीला कळवा. सध्या पाहायला गेलं तर पवनी तालुका कृषी अधिकाऱ्यांचे आवाहन. जर आता पाहायला गेलं तर नुकसानीची माहिती आता त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे की विमा कंपनींना कळवा. तसेच जिल्ह्यामध्ये 13 मे पर्यंत पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला होता. आता पुढील काही दिवस अजून देखील पावसाचा अंदाजच वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे जर नुकसान झाले तर माहिती जी आहे ती कंपनीला कळवा असे आवाहन केलेले आहे. तसेच जर पाहायला गेले तर आता सध्या स्थितीला अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील होत आहे, त्याच कारणास्तव असे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच पाहायला गेलं तर पवनी तालुका कृषी अधिकाऱ्यांचे हे आवाहन आपल्याला दिसून येत आहे. तिसऱ्या टप्प्यातील आंब्याचे भवितव्य पावसावर, 2 टप्प्यातील उत्पादन चांगले, 10 दिवसात तिसऱ्या टप्प्यातील आंबा. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला तिसऱ्या टप्प्यातील जे आहे ते आंब्याचे भवितव्य जे आहे ते पावसावरच आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत परिस्थिती जर पाहायला गेलं तर 2 टप्प्यातील उत्पादन चांगले आपल्याला दिसून आलेले आहे. त्यामुळे सध्या स्थितीला शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. परंतु आता जर पाहायला गेलं तर 10 दिवसामध्ये तिसऱ्या टप्प्यातील आंबा आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता हा आंबा जे आहे ते आपल्याला पावसाच्या भवितव्यावरच पाहायला मिळणार आहे.
कर्जबाजारीपणा उठतोय शेतकऱ्यांच्या जीवावर, विमा कंपन्यांकडून होते लुबाडणूक. सध्या पाहायला गेलं तर सध्याला आता एकंदरीत कर्जबाजारीपणा जे आहे ते शेतकऱ्यांच्या जीवावर उठत असल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचे पीक कर्ज देण्यास बँकांचा नकार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जे आहे ते विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची लुबाडणूक आपल्याला होत असतानाच चित्र दिसून येत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग नाराज आहे. कांद्यामुळे बळीराजाच्या डोळ्यात पाणी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतीसाठी सोनं गहाण ठेवलं, पीक घेतले, हाती पडले केवळ 557 रुपये, अशी स्थिती राज्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे. कांद्यामुळे बळीराजाच्या डोळ्यात पाणी आल्यासारखी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर कांद्याचे दर पुन्हा घसरलेले आहेत व सध्या कांद्याच्या दरामध्ये काही ठिकाणी अजून घसरण्याचा आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की कांद्याच्या दरामध्ये केव्हा वाढ होईल, जेणेकरून जर पाहायला गेलं तर उत्पादनाचा खर्च देखील चांगला निघेल व तेव्हाच पीक परवडेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर अशा बाजारभावामध्ये कांदा हे पीक घेणं परवडत नसल्याच्या प्रतिक्रिया आहेत. आता एक दराबाबत अपडेट आहे. बाजरी, ज्वारी, गहू. सध्या पाहायला गेलं तर बाजरीला पात्री या ठिकाणी मिळत आहे 2500 रुपयांचा जास्तीत जास्त दर. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आवक 20 क्विंटलची आलेली होती. एकंदरीत पाहायला गेलं गव्हाबाबत तर गव्हाला पात्रे या ठिकाणी मिळत आहे जास्तीत जास्त 3051 रुपयांचा दर, तर 1800 रुपयांचा कमीत कमी दर. तसेच या ठिकाणी सरासरी दर 2200 रुपये, तर ज्वारीला 2400 रुपयांचा मिळत आहे जास्तीत जास्त दर, तर कमीत कमी दर 1760 रुपये, तर सरासरी दर या ठिकाणी जर पाहायला गेलं तर 2080 रुपये मिळतानाची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी आवकेचा विचार केला तर 93 क्विंटल आवक आलेली होती. अशा स्थिती आपल्याला अकोला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तर पात्री या ठिकाणी गव्हाला 3000 रुपयांचा दर, तर पात्री या ठिकाणी बाजरीला 2500 रुपयांचा दर आपल्याला मिळतानाची स्थिती दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी पाहणार आहोत. त्यापूर्वी आता एक दराबाबत अपडेट आहे व सोयाबीन बाबत एक अपडेट आहे बियाण्याबाबत. जर पाहायला गेलं तर महाबीजचे बियाणे पोहोचले बाजारात, अनुदानासाठी बियाणे ठेवावे लागणार राखून. जर आता पाहायला गेलं तर अनुदानावर घ्यावे लागणार बियाणे, महाबीज उलाढाल 550 कोटींनी वाढली. जर एकंदरीत शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर आता महाबीजचे बियाणे पोहोचलेले आहे बाजारामध्ये. सध्या स्थितीला अनुदानासाठी बियाणे ठेवावे लागणार आहे राखून, अशी स्थिती दिसून येत आहे. अनुदान द्यावे लागणार आहे आता बियाण्यासाठी, अशी स्थिती आहे. तसेच महाबीजची उलाढाल 550 कोटी रुपयांपर्यंत वाढलेली देखील आहे.
आता शेतकरी मित्रांनो, एक शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी अपडेट आहे, ट्रेडिंग विषय, अर्निंग विषय, फायनान्शियल. सध्या पाहायला गेलं तर निकालाची धाकधूक, शेअर्स विकावे की थांबावे, बाजार स्थिर राहण्याची शक्यता, महागाईच्या आकडेवारीकडे लक्ष. अशी स्थिती आपल्याला स्टॉक मार्केट म्हणजे शेअर मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. रोजची रोज आता या चॅनलवरती financial, share market, stock market, trading, earning, financial कोणती देखील अपडेट असेल व शेती संबंधित सर्व बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ.